मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवरती. मी सध्या गाडीवर आहे आणि मी आज खडकीच्या धरणाकडे जात आहे. अं, सध्या गाडीवर असल्यामुळे व्हिडिओ थोडा शेक होत आहे, पण हा रस्ता सुद्धा मी तुम्हाला आता समोर दाखवणारच. बघूया आता आज आपल्याला इकडे काय काय दिसते, कुठले पक्षी दिसतात. बर्ड वॉचिंग साठी मी जाते, Bird photography करण्यासाठी जाते, व्हिडिओ काढण्यासाठी जाते. बघूया आज काय काय दिसते. काट्यावरून समोर आले की तुम्हाला इथे ही पाटी दिसते, खडकी पांगरी वगैरे पांगरी धनकुटे. हा एक रस्ता इकडे जातो आणि हा रस्ता सरळ आता आपला खडकीच्या धरणाकडे जाणार आहे. ते माझ्या इंस्टाग्रामच्या फेसबुकच्या रीलमध्ये मी सांगतो की आज मी खडकीच्या धरणावर आलेलो आहे, खडकीच्या धरणावर आलेलो आहे. ते खडकीचं धरण आज मी तुम्हाला दाखवणार आहे. वाशिमच्या जवळ असे छोटे छोटे खूप धरण आहेत, त्यापैकी एक खडकीचे धरण ते एक दहा किलोमीटर अंतरावरच आहे. आणि इथे मला आतापर्यंत खूप पक्षी दिसले आहेत. अं, मधात सुमेध वाघमारे सर जे आहेत बर्डमॅन, हे आले होते, त्यांना सुद्धा मी इथेच घेऊन आलो होतो. तो vlog तुम्ही बघितलेला आहे, तेच खडकीचे धरण आहे. आता तर तिथे खूप छान सुंदर असं वातावरण तयार झालेलं आहे. बघूया आता. या रस्त्याने सरळ जायचंय तुम्हाला. तुम्ही काट्यावरून आले कुठेच तुम्हाला टर्न घ्यायचा नाही. तुम्ही सरळ गेले की जो तुम्हाला पहिला पूल लागल लंबा, तो मी दाखवणारच आहे तुम्हाला समोर. ते म्हणजे आपलं खडकीचं धरण आहे. बघूया चला. तर हे आहे खडकीचं धरण. अतिशय सुंदर असं वातावरण आहे इथे सध्या. आठ दहा दिवस झाले पाऊस उघडलेला आहे. हा रस्ता तुमच्या ओळखीचा असू शकते. वाशिमचे जे लोक आहेत जे व्हिडिओ बघून राहिले त्यांना हा रस्ता ओळखीचा असू शकते. आणि इथून थोडंसं आत गेलं की मी इथं बसत असतो. इथून मला बरेच पक्षी, हे पहा तुम्हाला आता दिसते की नाही काय माहिती या कॅमेऱ्यामध्ये, पण इथून मला हे बगळे दिसून राहिले. बरेच पक्षी दिसून राहिले इथून. काही पक्षी उडाले, काही पक्षी आहेत. ही जी जागा आहे मी इथे लेन्स लावून बसत असतो. बघा इथे एक बगळा आहे. आता मी तुम्हाला इथून थोडंसं वरच्या बाजूला धरण दाखवतो, जो पाण्याचा जो भाग आहे. इथून ही थोडीशी अशी पाऊलवाट आहे. इथून थोडेसे समोर आले, संध्याकाळी इथं खूप छान वातावरण राहते. बघा हे आहे धरण. इथे खूप पक्षी आहेत, म्हणून मी इथे नेहमी नेहमी येतो. मला बरेच जण म्हणतात की तू इथं काय येतो नेहमी नेहमी, त्याचं कारण हे आहे. बघा धरण, हे बघा टिटव्या.
खूप मोठं धरण आहे बघा. आजूबाजूला हळद, सोयाबीन असं उत्पादन घेतात शेतकरी. तर अशा पद्धतीचं हे एकबुर्जी, हा माफ करा, हे खडकीचं धरण आहे. आता मला एकबुर्जी खडकी अशा दोनच सवयी झालेल्या आहेत, कारण मी इथेच जास्त गेलेलो आहे. तर आता हा vlog कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आणि जर तुम्ही वाशिमचे असाल तर संध्याकाळच्या वेळेला इथं नक्की एक वेळ फेरफटका मारायला नक्की या. संध्याकाळी इथं खूप सुंदर वातावरण राहते. आपण सनसेट पॉईंट ज्याला म्हणू, अरे बापरे, हा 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 या व्लॉगच्या नादात खूप चांगली फ्रेम गेली आत्ता. खूप मस्त बसलेला होता बा, इथं बसलेला होता तो. ग्रे हेरॉन म्हणून पक्षी आहे तो, इथं बसलेला होता. जाऊ द्या, परत येईलच. हे बघा, ही आहे लेन्स, ही telephoto lens आहे. मला शॉर्ट्समध्ये खूप जण विचारत होते लेन्स कुठली वापरतो आणि मोबाईल कुठला आहे. तर मोबाईल आहे गुगल पिक्सल सिक्स आहे आणि ही आहे लेन्स. ही telephoto lens आहे, फिक्स फोकस लेन्स आहे. हिने झूम इन झूम आउट होत नाही आणि खूप दूरचे फोटो हिने स्पष्ट वगैरे निघतात. मी हिने सर्व फोटो व्हिडिओ काढत असतो. आता मी इथं बसलेलो आहे बघा, ही जागा बघून या एक वेळ तुम्ही. आता इथून मला काही आता मोबाईलचे कॅमेरा दिसणार नाही, पण मला डोळ्यांनी इथे काही चिमण्या वगैरे दिसून राहिल्या. ॲशिप्रिनिया नावाची आहे ती, तिचं मराठीत नाव आता मलासुद्धा माहीत नाही. मी गुगल करून खाली जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करील तेव्हा सांगेल. इथं काही बगळे दिसून राहिले मला, मोबाईलमध्ये येणार नाहीत. या झाडावर सुद्धा बसलेला एक पक्षी, तो सुद्धा मोबाईलमध्ये येणार नाही. हे सर्व मी काढणार आहे आणि तुम्हाला इंस्टाग्रामवर सर्व बघायला मिळेल. तर ठीक आहे, आता मी काढतो, बघूया काय काय आपल्याला आज दिसते इथे. बघा, हा एक पक्षी तुम्हाला बघायला मिळत असेल तुमच्या आजूबाजूच्या परिसरात. कसा वाटून राहिला तुम्हाला नक्की सांगा. लेन्स आडवी करून हा मी घेतलेला आहे याचा व्हिडिओ. दोन चार प्रकारचे पक्षी आहेत इथे. बघा, अजून एक दाखवतो मी, हा नक्की बघा. आता ही लेन्स सेट वगैरे करायला थोडा वेळ लागते, त्यामुळे हे थोडं तुम्हाला आता ब्लर दिसत असेल, कारण आपली मोबाईलची लेन्स आहे. हां हां गेला उडून. ठीक आहे, हे बघा, हे आता आवाज तुम्हाला आला की नाही काय माहिती कॅमेऱ्यामध्ये. सुंदर असा पक्षी होता. आधीच मी तुम्हाला परत दाखवतो एक वेळ, बसलेला आहे अजून इथे बघा.
तुम्हाला हा vlog कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, वाशिमचे असाल, इतर कुठचे असाल तरी चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा, खाली कमेंट करा. आणि आता मी इथे थोडेसे फोटो व्हिडिओ मला काही नवीन प्रकारचे पक्षी दिसतात का ते बघणार आहे. आणि मी इथे कुठकुठल्या पक्ष्यांचे फोटो काढले, व्हिडिओ काढले ते सर्व मी इंस्टाग्रामवर अपलोड करत असतो. तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करा. चॅनलच्या बायोमध्ये लिंक दिलेली आहे. किंगफिशर दिसून राहिला मला आत्ता एक उडालेला. तर अशा पद्धतीचा जे आहे ते मी जवळ वाशिमच्या फिरत असतो. बघू शकता तुम्ही माझ्या मागे तर खूप पक्षी दिसून राहिले इथं आणि इथं कोणीच नाही आहे. आणि जो मी आत्ता म्हटलं होतं ना तुम्हाला, तो इथं बसलेला होता. छान फोटो आला असता त्याचा, व्हिडिओ आला असता. ठीक आहे, तर ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि चॅनलला शेअर करा तुमच्या मित्रमंडळीसोबत, फॅमिली ग्रुपमध्ये, व्हॉट्सॲप ग्रुपवर, तुमच्या मित्रांच्या ग्रुपवरती शेअर करत राहा. आणि मागच्या काही व्हिडिओला तुम्ही चांगला प्रतिसाद दिला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.